दरम्यान नार्वेकर शिंदे यांच्या निकालाआधी भेटीगाठी होतात, म्हणजे आजचा निर्णय ही मॅच फिक्सिंग असल्याचा आरोप खासदार Sanjay Raut यांनी केला आहे. शिवाय निकाल काय लागणार हे मोदींना माहिती आहे, म्हणूनच त्यांचा महाराष्ट्र दौरा निकालाआधीच ठरल्याचा आरोपही राऊतांनी केला.
की तुमचं मॅच फिक्सिंग झालेलं आहे. प्रधानमंत्री, मुख्यमंत्री, भारतीय जनता पक्ष आणि विधानसभेचे सो कॉल्ड ट्रायब्युनल यांचं मॅच फिक्सिंग झालं असून त्या पद्धतीनं निर्णय दिला जाईल असं आधीच ठरल्यामुळे माननीय प्रधानमंत्री महाराष्ट्र दौऱ्यावर रोड शो करायला येत आहेत. राज्याचे घटनाबाह्य मुख्यमंत्री आजच्या निर्णयानंतर डावोसला निघणार आहेत काही दिवसात. याच्यावरून स्पष्ट आहे की मॅच फिक्सिंग या संविधानासंदर्भात, घटनेसंदर्भात कोणत्या स्तरापर्यंत गेलेली आहे. त्याच्यामुळे आज काय होईल हा एक औपचारिकपणा आहे, फक्त निर्णय देण्याचा एक औपचारिकपणा असा आम्ही मानतो. त्यांना तो सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानं द्यावा लागेल इतकंच. माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी 12 तारखेला महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येत आहेत. हा एवढा आत्मविश्वास त्यांच्यात कुठून आला? 10 तारखेला जर एखाद्या घटनाबाह्य सरकारचा फैसला लागणार आहे, आजच्या 10 तारखेला घटनाबाह्य सरकारचा फैसला लागणार आहे, सरकार घटनाबाह्य आहे हे आम्हाला माहिती आहे. मग तुम्हाला एवढी खात्री आहे का हे घटनाबाह्य सरकार टिकणार आहे, टिकवलं जाणार आहे म्हणून तुम्ही येताय? तुम्हाला निकाल माहीत आहे का? याचा अर्थ प्रधानमंत्र्यांना निर्णय माहिती आहे, निर्णय दिल्लीतून झाला आहे, फक्त ट्रायब्युनल त्याच्यावर शिक्का मारणार आहे. हे सुद्धा मी रेकॉर्डवरती घेतो.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.